बालदिनानिमित्त प्यारीबाई ओसवाल प्राथमिक शाळेत रंगला विद्यार्थ्यांचा मेळा. फनी गेमचा आनंद घेत विद्यार्थ्यांनी साजरा केला बालदिन. नंदुरबार येथील श्रीमती प्यारीबाई ओसवाल प्राथमिक विद्या मंदिरात बालदिनानिमित्त मुलांसाठी फनी गेम्सचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक राहुल मोरे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापक व सर्व शिक्षक शिक्षिका यांच्या हस्ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. शाळेतील शिक्षक तुषार कुवर यांनी मनोगतातून नेहरूंच्या कार्यास उजाळा दिला. त्यानंतर नेहरूंचे स्वप्न साकार करणाऱ्या व भावी देशाची पिढी असलेल्या छोट्या चिमुकल्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे फनी गेम्स घेण्यात आले. त्यात बादलीत चेंडू टाकणे, लगोरी, दोऱ्यात मणी ओवणे, फुगा फुगवणे, टिकली लावणे, राक्षसाच्या तोंडात चेंडू टाकणे, गाढवाला शेपूट लावणे इत्यादी प्रकारचे मजेशीर खेळ घेण्यात आले. चांगला वेळ, दिवस आणि सुंदर क्षण फक्त बालपणीच मिळतात आणि या बालपणीच्या आठवणीने संपूर्ण आयुष्य काढता येते. या युक्तीप्रमाणे त्यांनीही विविध खेळ खेळून मनसोक्त आनंद लुटला. त्यात शाळेतील 685 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. खरेच लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात, याची प्रचिती त्या निमित्ताने आली. संगीत खुर्चीचा कार्यक्रम घेऊन सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन शिक्षिका सोनाली वळवी यांनी केले. सूत्रसंचालन श्याम शिंदे, आभार सुनील वानखेडे यांनी मानले.
माझे नाव साधना महेंद्र गावडे. मी श्रीमती प्यारीबाई ओसवाल प्राथमिक विद्या मंदिर, नंदुरबार ह्या शाळेत शिकत आहे. आज बालदिनानिमित्त आमच्या शाळेत फनी गेम्स ठेवण्यात आले आहेत. फनी गेम्स टिकली लावणे, गाढवाला शेपूट काढणे, बादलीमध्ये बॉल टाकणे, लगोरी खेळ असे खेळ आयोजित करण्यात आले आहेत. माझे नाव तेजस प्रसाद अर्चकर. माझ्या शाळेचे नाव श्रीमती प्यारीबाई ओसवाल प्राथमिक विद्या मंदिर, नंदुरबार. आज पंडित नेहरूजींची जयंती असताना आमच्या शाळेमध्ये फनी गेम्स यांचे आयोजन करण्यात आले होते. आम्ही त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे भाग घेतला आणि आम्हाला खूप मजा आली.
माझे नाव खुशी निलेश बिऱ्हाडे. माझ्या शाळेचे नाव श्रीमती प्यारीबाई ओसवाल प्राथमिक विद्या मंदिर, नंदुरबार. आमच्या शाळेत फनी गेम्स केले आहे.